समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने आज रोजी नांदेड शहरात त्रैवार्षिक जिल्हास्तरीय अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. या अधिवेशनाचे उद्घाटक म्हणून राज्य नेते संभाजी थोरात उर्फ तात्यासाहेब यांनी केले, तर अध्यक्ष बाळासाहेब मारणे हे होते. या त्रैवार्षिक अधिवेशनामध्ये नांदेड जिल्हा अध्यक्ष म्हणून बाबुराव फसले यांची निवड करण्यात आली आहे.
प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने आमच्या राज्याचे नेते, आमच्या शिक्षकांचे पंचप्राण संभाजीराव थोरात तात्यासाहेब, तसेच राज्याचे धडाडीचे नेतृत्व आणि कणखर नेतृत्व बाळासाहेब मारणे सर यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी नांदेड जिल्हा महाशिक्षक संघा संघाची आज ही महामंडळ सभा त्रिवार्षिक अधिवेशन या ठिकाणी संपन्न झालं. त्या त्रिवार्षिक अधिवेशनाचे निरीक्षक म्हणून किशनरावजी इदगे सर, राज्य कार्याध्यक्ष यांनी या ठिकाणी प्रमुख भूमिका बजावून या ठिकाणी शिक्षकांचे प्रश्न आणि शिक्षकांच्या समस्या आणि मागण्या सोडवण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं नांदेड जिल्हा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी निश्चितच शिक्षकांना जिल्ह्यातल्या न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे शिक्षकांचे प्रश्न असतील ते एक संवैधानिक मार्गाने आणि न्यायिक मार्गाने सोडवण्यासाठी जिल्हा परिषद स्तरावर शिक्षणाधिकारी असतील किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी असतील यांच्याकडे जे काही प्रश्न असतील ते निश्चितच सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. आणि या ठिकाणी आमच्या राज्याचे राज्याध्यक्ष आदरणीय बाळासाहेब मारणे तसेच आमच्या सर्व राज्य कार्यकारिणीचे जे की राष्ट्रीय कार्यकारिणी आणि राज्य कार्यकारिणीचे राज्य ने राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब झावरे असतील, आबासाहेब जगताप असतील, तसेच त्याचबरोबर आमच्या रा राष्ट्रीय कार्यकारिणीचे उपा उपाध्यक्ष आदरणीय आपले बा बाळकृष्ण तांबारे सर, तसेच राज्य कार्यकारिणीचे कार्याध्यक्ष आदरणीय किशोरराव इदगे सर, कार्यकारी अध्यक्ष आमचे आदरणीय किशोर कार्यकारी अध्यक्ष विलासजी चौगुले सर, तसेच कोषाध्यक्ष अविनाश गुरव या सर्वांच्या माध्यमातून तात्यासाहेब आमचे संभाजीराव थोरात तात्यासाहेब यांच्या नेतृत्वाखाली जी नांदेड जिल्ह्याची या बजाज फंक्शन हॉल छत्रपती चौक इथे मोठ्या उत्साहात त्रिवार्षिक अधिवेशन महामंडळ सभा या ठिकाणी संपन्न झाली. आणि त्या ठिकाणी जे राज्यातील शिक्षकांचे प्रश्न, जिल्ह्यातील शिक्षकांचे प्रश्न राज्यावर कसे सोडवता येतील यासाठी आदरणीय आमचे शिक्षकांचे पंचप्राण संभाजीराव थोरात तात्या तसेच राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे यांनी येणाऱ्या काळात सुद्धा टी ए पीचा प्रश्न असेल किंवा इतर सर्व प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येतील यासाठी आम्हाला या ठिकाणी खूप चांगलं मार्गदर्शन करून शिक्षकांमध्ये एक मोठा उत्साह निर्माण करण्याचं काम आदरणीय तात्यासाहेब आणि बाळासाहेब मारणे यांनी केलेलं आहे. खरोखरच या ठिकाणी शिक्षकांना जिल्ह्यामध्ये होत असलेल्या मा प्रश्न आणि मागण्यांची अडचण कशी सोडवायची ही न्यायिक मार्गाने सोडवण्यासाठी सुद्धा त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करून आमच्या शिक्षक संघाच्या सर्व शिलेदारांना उत्साहित करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.